मुकाबला न्यूज 24 डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव मुकाबला न्यूज 24 फोर च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सर्वांना नमस्कार मी कुमार चिंता यवतमाळ जिल्हाचा पोलीस अधीक्षक उद्या चौदा एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने मी सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी सर्वांना आवाहन करतो की कुठले पण आक्षेपार्ह पोस्टो व्हिडिओ व्हिडिओ ऑडिओ अर काही फोटो व्हायरल झाले तरी तात्काळ पोलिसांना करावा आणि पोलीस नक्की तात्काळ कारवाई करणार आहे माझ्या सर्वांना विनंती आहे की कोणी पण कायदा तुमच्या हातात घ्यायचे नाही आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये आता ऊन पण जास्त झालेलं आहे त्यामुळे सर्वांना विनंती आहे की सर्व मुला मुली आणि महिला पण या जयंतीच्या निमित्ताने पार्टिसिपेट करतात त्यांच्यावर तुम्ही स्पेशल काळजी घ्या आणि आपल्याला पोलिसांना पण हे बंदोबस्त खूप खूप चॅलेंज आहे कारण आम्ही आज रात्री बारा वाजेपासून उद्या रात्री बारा वाजेपर्यंत पण आपला पोलिस बंदोबस्त लावणार आहे त्यामुळे सर्व आव नागरिकांना आवाहन करतो की तुम्ही पोलिसांना मदत करा आणि पोलीस तुमच्यासोबत आहे आणि तुमच्यासाठी आहे आणि हे जयंती आनंदात आणि शांततात पार पाडण्यासाठी तुम्ही पोलिसांना मदत करा थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार मुकाबला न्यूज 24 डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव